आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
दिव्यांग विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य व मिठाई वाटप. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सामाजिक न्याय विभाग, दिव्यांग कल्याणकारी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे, शासकीय अंधशाळा नाशिक येथे श्री राधिका फाऊंडेशन बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर चेतना सेवक, उपाध्यक्ष राणी कासार, सर्व संस्थेचे पदाधिकारी, शासकीय अंधशाळा नाशिक समाज कल्याण येथे दिव्यांग मुलांना खाऊ वाटप करून क्रीडा साहित्य देण्यात आले. त्याप्रसंगी शालेय शिक्षक पी जी घाटे व कर्मचारी वृंद शासकीय यांनी आपली आपुलकी दाखवली. दिव्यांग मुलांना बिस्किटे, बॅट, स्टंप, मिठाई आणि नाश्ता देण्यात आला. अंध मुलाने ब्रेल लिपीत संविधान वाचन करून दाखवले. त्याचबरोबर हार्मोनियम, ढोलक वाद्य व गायन सगळ्या संस्थेचे त्यांनी आभार व्यक्त केले आणि दृष्टीहीन असूनही आपल्या आवाजातून त्यांनी गीत गायन केले. ढोलक वादक यांनी अतिशय सूर लावून आपलं मनोगत व्यक्त केलं. हार्मोनियम वादक यांनी पण आपल्या हार्मोनियमतून आनंद व्यक्त केला. असे दुर्मिळ कला यांच्याकडे अवगत आहे. या प्रसंगी डॉक्टर चेतना सेवक, राणी कासार, डॉक्टर संदीप काकड, राजेंद्र सातपुते, राजनंदिनी अहिरे, प्राची राव, दीप्ती मोरे, रुपाली चौधरी, पत्रकार श्याम जाधव व इतर पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम अति आनंदी आणि उत्साहात पार पडला. अंध व दिव्यांग मुलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसून आला. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi.